Shetphal येथील सिद्धेश्वर यात्रेत स्वामी समर्थ मंडळाच्या वतीने मोफत अन्नदान. यावर सविस्तर वृत्तांत असा की मोहोळ तालुक्यातील मौजे Shetphal येथील श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या वतीने अन्नदानाचा कार्यक्रम राबवण्यात येत असून गेल्या चोवीस वर्षांपासून हा अन्नदानाचा कार्यक्रम श्री सिद्धेश्वर यात्रेमध्ये सुरू असून यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांना या अन्नदानाचा लाभ होत असून प्रत्येक वर्षी स्वामी समर्थांची पालखी पुणेहून सोलापूरकडे जात असताना Shetphal या ठिकाणी मुक्कामी असते. त्याच दरम्यान हा अन्नदानाचा कार्यक्रम यावेळी शेटफळमध्ये सुरू असतो आणि योगायोग म्हणजे याच दरम्यान शेटफळमध्ये सिद्धेश्वराची यात्रा सुरू असते. हजारो भाविक भक्त यावेळी अन्नदानाचा मोफत लाभ घेतात. असे अनेक समाज उपयोगी कार्यक्रम या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून नेहमी सुरू असतात. अन्नदानाबरोबरच मोफत विवाह सोहळा, दत्त जयंती, स्वामी समर्थ जयंती असे विविध कार्यक्रम यावेळी घेतले जातात. स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष दिनकर उर्फ बाळासाहेब कसबे, ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य भारत कसबे, खजिनदार विनोद पाटोळे, मंडळाचे विश्वस्त भाऊराव कसबे, सागर वसंत कसबे, विजय मोरे साहेब, सचिन शिवाजी कसबे, राहुल कसबे, प्रज्वलदादा कसबे, रमेशदास पाटोळे, शुभम पाटोळे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बायडाबाई ओहोळ यांनी अन्नछत्र मंडळाचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष असे प्रयत्न केले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मनोहर भाऊ डोंगरे, अर्थ व बांधकाम समितीचे सभापती विजयराज डोंगरे, Shetphal गावच्या प्रथम नागरिक लक्ष्मी काकू वागज यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम शेटफळच्या या सिद्धेश्वराच्या पावन नगरीमध्ये संपन्न होत असून भाविक भक्तांमधून समाधान व्यक्त होत आहे. अन्नदान हे पवित्र दान असून यामधून प्रत्येकाला अन्नदानाचा लाभ मिळत असल्यामुळे भाविक समाधानी होत आहेत. येणाऱ्या वर्षात असे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम मंडळाच्या वतीने हाती घेतले जाणार आहेत, अशी माहिती V B P NEWSशी बोलताना मंडळाचे विश्वस्त व संस्थापक अध्यक्ष दिनकर कसबे यांनी दिलेली आहे. मोहोळ तालुका प्रतिनिधी संभाजी वागज.